नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. company account आपलं सुरू आहे आणि त्यामधला amalgamation वरचा हा महत्त्वाचा एक्झाम्पल आपण बघतोय. व्यवस्थित लिहून घ्या, त्यानंतर समजून घ्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं आहे. आतापर्यंत जे काही लेक्चर घेतले त्याच्यामध्ये वेगळं पण या एक्झाम्पलमध्ये आहे. याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, नंबर तीन मध्ये तुम्हाला या ठिकाणी जे आहे तीन सब पॉईंट दिलेले आहेत खाली. A new company is to be form call as the K S G Company Limited. म्हणजे नवीन जी कंपनी तयार आहे तिचं नाव काय आहे? K S G Company Limited. Number दोनला त्यांनी म्हटलंय the goodwill value for the A S G company fifteen thousand and rupees twenty five thousand for B S G Company Limited. म्हणजे गुडविल वेगळं दिलेलं आहे, असेटचं पद आहे गुडविल. म्हणजे याच्यामध्ये कुठे गुडविल दिलेलं आहे का? नाही दिलेलं, पण याची गुडविल ही खाली दिलेली आहे एक्स्ट्रा, म्हणून ही पुढे विचारात घ्या. नंबर तीन मध्ये the shares of K S G Company Limited are of a nominal value of rupees ten each. दहा रुपये प्रमाणे ते शेअरची विक्री करणार आहे. कोणते? ॲथोराइज कॅपिटलचे. आपण ते तिकडे नंतर पाहू. ठीक आहे. आता महत्वाचं काय आहे आपल्याला की हे amalgamation म्हणजे सरळ सरळ दुसरी कंपनी तयार करणं. मग सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये काय सांगितलं आपल्याला नंबर ए मध्ये, calculate the amount of purchase consideration काढा. कोणाचं? ए एस जी कंपनी आणि बी एस जी कंपनी लिमिटेडचं. म्हणजे एक परचेस कन्सिडरेशन परचेस कन्सिडरेशन काढा. दुसऱ्यामध्ये ते काय म्हणताय, prepare the balance sheet of K S G company. ठीक आहे, सोपं आहे. मग पहिले आपण परचेस कन्सिडरेशन इथं शोधून घेऊ. Calculation of purchase consideration, calculation of purchase consideration, purchase consideration. ठीक आहे. मग इथे घेतो आपण asset taken over, asset taken over. ठीक आहे. मग काय असेट आहे आपली? दोन्ही कंपनी लिहून टाकू आपण एकखट्टे, म्हणजे सोपं जाईल आपल्याला, वेळ पण वाचेल आपलं. इथं कोणती कंपनी आहे ती? ए एस जी कंपनी आणि पुढे B S G company limited. मग इथं असेट काय, तर इथं आहे मशिनरी. ए कंपनीची किती आहे? एक लाख, म्हणजे A S G company. B कंपनीची किती आहे? पन्नास हजार, बरोबर, घेतली पन्नास हजार. त्यानंतर पुढे दुसरं पद दिले आपल्याला फर्निचर. घेऊ आपण या ठिकाणी फर्निचर. ए कंपनीचं आहे वीस हजार, बी कंपनीचं किती आहे तर पाचच हजार रुपये आहे, घेतलं. त्यानंतर आहे इन्व्हेस्टमेंट.
ए कंपनीचं किती आहे? वीस हजार, सॉरी पंचवीस हजार. बी कंपनीचं किती आहे? बारा हजार. त्यानंतर आहे स्टॉक. ए कंपनीचं स्टॉक आहे टोटल पंच्याहत्तर हजार आणि बी कंपनीचा आहे किती स्टॉक? पंचेचाळीस हजार. त्यानंतरचं पद आहे डेटर्स. ए कंपनीचं डेटर्स आहे साठ हजार, बी कंपनीचा आहे अडुसष्ट हजार. आणि शेवटचं पद कॅश ॲट बँक असेटचं. ए कंपनीची कॅश आहे टोटल वीस हजार आणि बी कंपनीची कॅश किती आहे? वीस हजार आहे. मग यांची करायची बेरीज आणि याला नाव द्यायचं टोटल असेट ए. ए कंपनीची किती? तर तीन लाख टोटल आपल्याला, सॉरी आता याच्यामध्ये एक काय राहिलं तर एक राहिलेलं आहे गुडविल, जे की आपण खाली सोडलेलं आहे. इथं लक्ष द्यायचं की गुडविल आहे म्हणजे याच्यावरती समावेश नाही असं टिक मार्क करून घ्यायचं राऊंड करून, की ह्या असेटवरती एक पद खाली दिलेलं आहे त्यांनी, कोणतं तर इथं गुडविल दिलेलं आहे. The value of goodwill A G company म्हणजे गुडविल ऍड करावं लागेल याच्यामध्ये. नंबर लास्टला गुडविल, ए कंपनीची गुडविल दिली त्यांनी पन्नास हजार आणि बी कंपनीची दिलेली आहे पंचवीस हजार. आणि मग टोटल करावं लागेल, नाही तर हे पद सुटलं म्हणजे हुकलं गणित. मग इथे टोटल असेट, टोटल असेट्स त्याला म्हणायचं ए. मग किती बेरीज? इथे तीन आहे, इथं पन्नास ऍड झाले, तीन लाख पन्नास हजार. इथे दोन आहे, इकडे पंचवीस ऍड झाले, दोन लाख पंचवीस हजार, बरोबर. मग त्यानंतर मायनस याच्यातून करतो आपण लायबिलिटीज. लायबिलिटीज मध्ये बघा कोणतं पद दिलेलं आपल्याला, एकच पद दिलेलं आहे क्रेडिटर्स, मग तो या ठिकाणी घ्यायचा सन्ड्री क्रेडिटर्स. किती आहे ए मध्ये? तर ए मध्ये आहे चाळीस हजार आणि बी मध्ये किती आहे? सत्तर हजार. याची टोटल करायची, टोटल लायबिलिटीज, टोटल लायबिलिटीज त्याला नाव द्यायचं बी, चाळीस हजार. आता एकमात्र पद असल्यामुळं एकच येईल. आणि नंतर मग इथं परचेस प्राइस काढायची, purchase price A minus B. मग तीन पन्नास मधून जर हे वजा केले तर शिल्लक किती उरतात? तीन लाख दहा हजार. आणि दोन पंचवीस मधून सत्तर जर वजा केले तर मागे किती उरतात? किती उरतात मागे? दोन लाख पंचवीस हजारामधून हे जर वजा केले सत्तर हजार, एक लाख पंचावन्न हजार. पहा येतात का तेवढे? एक लाख पंचावन्न हजार. हे काय आलं तुमचं? परचेस कन्सिडरेशनची परचेस प्राइस आली. मग त्यानंतर आपल्याला बॅलन्स शीट तयार करायला सांगितले त्यांनी. परचेस कन्सिडरेशन परचेस कन्सिडरेशन आलं आपलं. मग आता काय करायचं? बॅलन्स शीट तयार करायची. मग कोणाची? त्यांनी सांगितलं आपल्याला K S G Company Limited balance sheet. Asset side पहिले घेऊन टाकायची. मशिनरी ए प्लस बी, म्हणजे या दोघांचं गुण अधिक बेरीज करायची सरळ सरळ, एक लाख पन्नास हजार. त्यानंतर आहे फर्निचर पंचवीस हजार, दोघांची बेरीज. त्यानंतर आहे इन्व्हेस्टमेंट, दोघांची बेरीज तीस, सदोतीस हजार. त्यानंतर आहे स्टॉक, दोघांची बेरीज स्टॉकची पंच्याहत्तर आणि पंचेचाळीस ऐंशी, एक लाख वीस हजार. त्यानंतर आहे डेटर्स सहा सहा बारा, एक लाख अठ्ठावीस हजार. त्यानंतर आहे cash at bank, cash at bank वीस आणि वीस चाळीस हजार. आणि गुडविल, गुडविल पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर हजार. मग राहिले कोणते पद आता इकडचे? इकडं ॲथोराईज कॅपिटल दिलेलं आहे का आपल्याला त्यांनी? तर त्यांनी आपल्याला दिलेलं नाही, पण त्यांनी इथं म्हटलेलं आहे, normally the shares of K S G Company Limited are of a nominal value of ten each. Nominal value of ten each म्हणते ते. मग ॲथोराईज कॅपिटल आपल्याला माहीत नाही. त्यानंतर लिहायचे इथं paid up capital, paid up capital. आता पेड अप कॅपिटल किती आहे? Purchase consideration A plus B किती? तीन लाख दहा हजार, एक लाख पंचावन्न हजार.
चार लाख पासष्ट हजार एवढी येते तुमची बेरीज. आणि राहिलेलं शेवटचं पद तुमचं सन्ड्री क्रेडिटर्स, जे की आपण मायनस केलेलं आहे तिकडून. परत सन्ड्री क्रेडिटर्स किती मायनस केलेलं आहे आपण? चाळीस प्लस सत्तर, या दोघांची बेरीज एक लाख दहा हजार. आणि मग याची बेरीज करून टाकायची पाच लाख पंच्याहत्तर हजार एवढी तुमची बेरीज येते दोन्ही साईडला, पाच लाख पंच्याहत्तर हजार. ठीक आहे. फक्त काय होतं, हे जे नवीन माहिती दिलेली आहे अशी माहिती तुम्हाला दिली जाईल एखाद्या वेळेस, असा प्रश्न सेट होऊ शकतो पेपरमध्ये, त्यामुळं या प्रश्नावर पण फोकस द्यायचा. काही अडचण आहे याच्यात, हे समजलं ना? आता एखाद्या वेळेस असं होते की तुम्हाला एखादं वरचं जे पद आहे इथं गुडविल ऑलरेडी दिलेलं असेल, इथे गुडविल दिलेलं असेल आणि त्या गुडविलची व्हॅल्यू खाली पण दिलेली असेल, मग दोनपैकी कोणती घ्यायची? तर खाली समायोजन दिलेली ती व्हॅल्यू घ्यायची, इकडची व्हॅल्यू घ्यायची नाही. ठीक आहे. आता इथं गुडविल शब्दच नाही, फक्त खाली सांगितलं त्यांनी की दोन्ही कंपनीची गुडविल म्हणजे ख्याती एवढी एवढी आहे, असेट तुम्ही त्याच्यात घ्या. पण एखाद्या वेळेस काय होईल, इथं ऑलरेडी दिली जाईल गुडविल आणि खाली परत दिली जाईल, तर कोणची घ्यायची? समायोजनेमध्ये जी असेल खाली आहे ऑदर ॲडिशनमध्ये ती घ्यायची, वरची घ्यायची नाही. ठीक आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.